नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले शेतकरी बांधवाचे सर्वांचे स्वागत आहे. आज आहे होळी. प्रथमतः तर सर्वांना होळीच्या शुभेच्छा आणि प्रार्थना करतो देवाचरणी की हे जे काही पुढचं वर्ष जे आहे ते शेतकऱ्याला सुखसमृद्धीचे, आनंदाचे जावं आणि त्याच्या कष्टाला जो आहे तो दाम मिळो. आता आपण आलेलो आहे एका कांद्याच्या प्लॉटमध्ये आणि आपल्यासोबत आहेत निलेश गांगुर्डे सर, जे दमन कंपनीला रिप्रेझेंट करतात आणि त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत आपण एक्झॅक्टली काय इश्यू होता या कांद्याला आणि त्यांनी काय त्याच्यावर रिकमेंडेड केलेले आहे औषधं. सर नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि पहिले तुमचा परिचय काय?
नमस्कार सर, धन्यवाद. मी निलेश गांगुर्डे, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे, दमन पेंचीभाव वांग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी प्रतिनिधी असून मी पूर्ण साक्री तालुका आणि नवापूर तालुका हे दोन्ही क्षेत्र बघत असतो. शेतकऱ्यांच्या ज्या विविध समस्या आहे त्यांचं निवारण करण्याचं काम माझं आहे.
धन्यवाद. सो चॅनलचा आपला उद्देशच असा आहे की काही इश्यू असतील शेतकऱ्यांना तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात आणि सर देखील या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन नक्की करतील अशी मी आशा व्यक्त करतो. सर, हा प्लॉट, हा कांदा किती दिवसाचा आहे आता
हा कांदा साठ दिवसाचा कांदा आहे आणि वातावरणाच्या अनुकूल बदलानुसार जर बघितलं तर कांद्यात पिळेपणा खूप वाटत होता.
एक्झॅक्टली?
कांद्याच्या पोग्यामध्ये थ्रिप्सचा अटॅक एकदम हेवी होता.
अच्छा, थ्रिप्स म्हणजे काय पहिले सांगा, दाखवू शकतात का आम्हाला?
आणि थ्रिप्स थ्रिप्स म्हणजे एक हे आता हे जे आपल्याला चाटलेलं आहे या थ्रिप्सनेच चाटलेलं आहे. पूर्ण रसशोषक कीटक असतो, तर ते पूर्ण रसशोषक केल्यानंतर आपले पा जे क्लोरोसिस असतं, म्हणजे जे हरिद्रव्य असतं ते हरिद्रव्य पूर्ण चोसायचं काम हे थ्रिप्स करत असतात. त्याच्यामुळे आपलं खूप हो खूप मायनर म्हणजे एकदम सूक्ष्म असतो, आपल्याला डोळ्याला दिसत नाही आणि शेतकरी खर्च करतो पण वेळ निघून जाते तेव्हा करतो, ते आपल्याला समजत नाही.
बारीक असतो तो, डॅन्ड्रफ सारखा. अच्छा,
म्हणजे ज्यावेळेस आपल्याला डोळ्यांनी दिसायला लागतो तेव्हा शेतकरी खर्च करतो, मग त्याची भर निघत नाही.
आता ह्या कांद्याचं काय कंडिशन आहे याची, काय ते दिसायला लागलंय का काय?
नाही, ऑलरेडी त्याच्यावर इंजेक्ट केलेलं आहे त्यांनी, पण आज पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपण स्प्रे करतोय.
बर,
मग त्याच्यासाठी मी सुरुवातीला यांना बायो आर तीनशे तीन पंपाला वीस एम एल, त्याच्यानंतर टुनटुन याच्यामध्ये टेबेकेनॉझॉल व कॅप्टॉन असा हा घटक आहे, म्हणजे एक कीटकनाशक एक बुरशीनाशक. त्याच्यानंतर हे जे अँटीबायोटिक हे बॅकनाईन एक फंगल इन्फेक्शनसाठी पण चांगल्या पद्धतीने काम करतं. आणि हे एक रेझर म्हणून स्टिकर पेंटिटेटर प्लस स्प्रेडर या अशा कॉम्बिनेशनमध्ये फवारणी करण्यास सांगितली. याचा उद्देश असा की आज पौर्णिमा असल्या कारणाने याचा एकदम प्रॉपर रिझल्ट मिळणार आणि सद्यस्थितीत कांदा म्हणजे ह्या वर्षी थंडी कमी असल्यामुळे कांद्याची ही जांग बनत नाही, म्हणजे जे आपण म्हणतो मान मान बनत नाही. तर मान बनण्यासाठी हा स्प्रे झाल्यानंतर दोन दिवसानंतर आपण तेरा झिरो पंचेचाळीस दमन कंपनीचं ऑक्साईड फॉर्म्युलेशनमध्ये आता नवीनच ग्रेड उपलब्ध बाजारात आहे, तर त्याला दोनशे लिटर पाण्याला दोनशे ग्रॅम असं त्याचं प्रमाण आहे. तेरा झिरो पंचेचाळीस आणि ओकिओ, ओकिओ म्हणजे त्याच्यात लिग्निन बेस घटक आहे, एक फुगवणीसाठी, पात जाड होण्यासाठी असा लिग्निन बेस कुठल्याच कंपनीकडे नाही, एक दमन कंपनीकडे एक लिग्निन बेस प्रोडक्ट आहे. तर याच्यामुळे आपली थंडी जरी कमी असेल, वातावरणाच्या बदलानुसार एक साईज मिळत नाही, ते त्याच्यासाठी एक ओकिओ म्हणून चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याच्यात आपण कॅल्शियम नायट्रेट घेतलेलं आहे. कॅल्शियम नायट्रेट एक किलो दोनशे लिटरला, ओकिओ वीस ग्रॅम आणि तेरा झिरो पंचेचाळीस पंपाला वीस ग्रॅम अशा पद्धतीने आपण स्प्रे घेतला आहे. आणि त्याच्यात दमन प्लस पंपाला दहा एम एल असं वापरलेलं आहे. म्हणजे हा जो स्प्रे झाला, या स्प्रेनंतर आपला हा दोन दिवसानंतर हा स्प्रे कंटिन्यू आपल्याला करायचा आहे. याच्यामुळे आपल्या कांद्याची साईज, मान चांगली जाड होण्यास मदत होईल. आणि हा जो स्प्रे आज आप आम पौर्णिमेचा जो होत आहे तर याला आपला प्रॉपर रिझल्ट मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि याचा जे ऑब्झर्वेशन आहे हे आपण पाच सहा दिवसात परत घेणार आहोत. तर एक्झॅक्टली
एक्झॅक्टली हे आता सरांनी तर सांगितलं तर योग्यच आहे, पण आपण याचा रिझल्ट पण बघणार आहोत आणि रिझल्टचा पण एक व्हिडिओ इथे येणार आहे, त्याच्यात बघूया आपण एक्झॅक्टली काय रिझल्ट आलेला आहे या औषधांचा वापर केल्यानंतर. सर धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि तुम्ही सल्ला काय देणार आता सध्या एक्झिस्टिंग जे कांदा उत्पादक आहेत त्यांना?
कांदा उत्पादक जे आहे त्यांना ज जर वातावरणाच्या अनुकूल बदलानुसार प्रिव्हेंटिव्ह स्प्रे कसे घेता येतील, म्हणजे शेतकरी खर्च करतो, करत नाही असं नाही, पण वेळ निघून जाते आणि मग शेतकरी खर्च करतो, त्याची भर निघत नाही. तर प्रिव्हेंटिव्ह ज ज्याप्रमाणे आपण पोलिओ लस घेतो, पोलिओ लस ही पोलिओ झाल्यानंतर घेतो का अगोदर घेतो, तर prevent हां प्रिव्हेंटिव्ह जर काम केलं तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट हा मिळत असतो.
Prevent prevention prevention is better than cure म्हणतात.
आणि स वातावरणाच्या अनुकूल बदलानुसार जे आज आपण जो स शेतकरी जो खर्च करतोय, समजा अतिरासायनिक खत, अति केमिकल वगैरे जे मारतोय, तर त्याचा पण एक जमीन एक नापिकी होत चालली आहे. पूर्वीच्या काळी कसं होतं की प्रत्येक शेतकऱ्याकडे गुरं जनावरं होते, त्याच्यामुळे शेणखताचा मारा हा भरपूर होता आणि जमिनीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण भरपूर प्रमाणात होतं, तर त्यामुळे हे रोगराई वगैरे असा प्रकार नव्हता. आता एकाच दिवसामध्ये आपल्याला तीन ऋतू बघावयास मिळतात. सकाळी जर आपण आलो तर आपल्याला थंडी वाजते, दुपारी आलो तर आपल्याला ऊन लागतं आणि संध्याकाळी छत्री घेऊन उभं राहावं लागतं, आबरटपणा. असं जर वातावरण जे बिघडतं आहे तर मी सर्व शेतकरी राजाला एक आग्रहाचं आवाहन करतो की येणारा ऋतू का ऋतुचक्र जे चाललं आहे ते पूर्ण बदलत चाललं आहे, याच्यावर आळा कसा घालता येईल याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह स्प्रे करणं गरजेचं आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
पाहू शकतो इथे आता स्प्रेची तयारी चालू आहे आणि इथून आता हा जो आहे तो स्प्रे पूर्ण मारला जाणार आहे आणि याचे रिझल्ट पण आपण शेअर करणार आहोत आपल्या चॅनलवर. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपल्या ह्या चॅनलचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्यांचं भलं हो आणि त्याच्यात जो कष्टाला आहे तो दाम मिळो. धन्यवाद.